मी प्रतीक्षा, news twenty four मराठीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर चला एक नजर टाकूया आजच्या सकाळच्या बातम्यांवर.
मतदारांचा कौल कसा वाढेल याची व्यूहरचना केली आहे असं वक्तव्य दिलीप लांडे यांनी केलं आहे. लोकसभेत शिवसेनेला मिळालेलं यश आणि शिवसेनेचा मतदानाचा टक्का वाढला यासाठी आम्ही अभिनंदन करायला आलो आहोत. विधानसभेची निवडणुकीची रणनीती ठरवण्यासाठी आलो आहोत. यात सर्व समाजातील लोकांना सोबत घेऊन काम करणार. काही प्रश्न रेंगाळले असतील ते सर्व प्रश्न मुख्यमंत्र्यांसमोर मांडले. मतदारांचा कौल कसा वाढेल याची व्यूहरचना केली. लोकसभेला मिळालेले यश हे डोक्यात न ठेवता हृदयात ठेवून समाजात जे प्रश्न असतील या प्रश्नांना प्राधान्य देऊन विधानसभेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मुख्यमंत्री यांच्याकडे ते प्रश्न द्यायचे आहेत असंही ते यावेळी म्हणाले.
एक एक मिनिट, एक मिनिट सर. मध्ये येतोय मी.
अरे हात येतोय.
सर, एक सेकंड, एक सेकंड.
लांडेंचा बाईट होतोय बैठकीनंतर.
थोडं बुक पुढे घ्या
थोडा क्रॉस व्हा ना.
ए आउटपुट दे.
दे दे दिया, दे दिया. लोकसभा निवडणुकीनंतर विशेष लक्ष या बैठकीकडे लागलं होतं. नेमकी काय चर्चा झाली? मुख्यमंत्र्यांनी काही निकालानंतर काही काम केली का?
हे स्वप्नील बूम पुढे कर.
आता लोकसभेमध्ये
मामा लांडे
शिवसेनेला मिळालेलं यश आणि शिवसेनेचा मतदानाचा जो टक्का वाढलेला आहे या संदर्भात आदरणीय मुख्यमंत्र्यांचं अभिनंदन करण्यासाठी आम्ही आलेलो होतो. आणि या बैठकीमध्ये अभिनंदनानंतर लोकसभेची निवडणूक झाली. येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीची रणनीती ठरवण्यात आलेली आहे आणि या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये प्रत्येकाने आपापल्या विभागामध्ये लोकांना विश्वासात घेऊन, सर्व समाजाच्या लोकांना विश्वासात घेऊन जे समाजाचे प्रश्न असतील, विभागाच्या दृष्टिकोनातून काही प्रश्न जर रेंगाळलेले असतील तर या विधानसभेच्या दृष्टिकोनातून येणाऱ्या अधिवेशनाच्या अगोदर जे महत्त्वाचे प्रश्न आहेत ते आदरणीय मुख्यमंत्री आणि आमच्या पक्षाचे नेते आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांकडे द्यायचे आहेत. आणि येणाऱ्या विधानसभेच्या दृष्टिकोनातून या अधिवेशनापूर्वी आपले प्रश्न अधिवेशनाच्या माध्यमातून आणि समाजाच्या न्याय हक्कासाठी, विभागाच्या विकासासाठी आणि मतदारांचा कौल कसा वाढेल या दृष्टिकोनातून तशा पद्धतीची व्यूहरचना करून प्रश्न मांडावेत अशा पद्धतीने चर्चा झाली.
आपण जर
मामा सरळ उभे राहा ना.
विधानसभा विधानसभा निवडणुकीच्या रणनीती संदर्भात काही चर्चा झाली का आणि विधानसभा निवडणुकीत जास्तीत जास्त जागा निवडून आणण्यासाठी काय प्रयत्न केले जातील असं सांगण्यात आलंय?
कुठे या साईडला
आणि हाच प्रश्न मी तुम्हाला सांगितलं की विधानसभेच्या निवडणुकीच्या संदर्भात आपल्याला लोकसभेमध्ये मिळालेलं यश हे डोक्यात न ठेवता ते हृदयामध्ये ठेवून आपण विधानसभेच्या दृष्टिकोनातून कामाला लागावं. विधानसभेच्या दृष्टिकोनातून समाजाचे प्रश्न असतील, विभागाचे प्रश्न असतील, काही प्रश्न रेंगाळलेले असतील, काही प्रश्न महत्त्वाचे असतील, काही प्रश्न समाजाच्या आणि प्रांताच्या विभागाचे असतील, अशा प्रश्नांना प्राधान्य देऊन येणाऱ्या अधिवेशनापूर्वी पक्षाचे नेते आणि महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांकडे प्रमुख प्रश्न द्यायचे आहेत, ज्याचा फायदा विधानसभेमध्ये होईल, ज्याचा फायदा विधानसभेतील मतदारांना, त्यांच्या समाजाला आणि विभागाच्या दृष्टिकोनात होईल, अशा पद्धतीची चर्चा झाली.
मामा, निधी निधी वाटपाबाबत देखील काहीशी नाराजी आमदारांमध्ये होती. पंधरा लाखापेक्षा जास्तचे जे प्रकल्प असतात विधानसभा मतदारसंघातले त्यांना निधी मिळत नाही, याबाबत काही चर्चा झाली?
तो प्रस्ताव अजितदादांकडे जातो.
तो प्रस्ताव जल विभागाचा होता आणि त्याच्या काही अटी आहेत, त्या अटी शिथिल कराव्यात या पद्धतीने मागणी करण्यात आली.
सर, आपण पाहिलं असेल लोकसभामध्ये उशिरा जागा जे डिक्लेअर झाल्या त्याचा फटका खूप पडला आपल्याला अनेक जागांवरती.
दादा, लोकसभेमध्ये लोकसभेला
तर असंच काही की लवकरात लवकर सीट डिक्लेअर करा अशी मागणी काही आमदारांकडून करण्यात आली आहे.
लोकसभेमध्ये त्या उमेदवाराला, त्या विभागातील आमदारांना, त्या विभागातील कार्यकर्त्यांना कमी वेळ मिळाला, त्यामुळे लोकांपर्यंत लवकरात लवकर पोहोचता आलं नाही, याचा थोडाफार बऱ्याच ठिकाणी आपल्याला तोटा झालेला आहे. हे त्या ठिकाणी आमच्या पक्षाचे नेते आणि मुख्यमंत्र्यांसमोर ठेवण्यात आलेलं आहे.
आता मोदींनी जो शपथविधी घेतला त्याच्यामध्ये त्याच्यामध्ये कॅबिनेट मंत्री, एक खासदार असलेला कॅबिनेट मिळालाय, पण तुमचे सात असताना तुम्हाला कॅबिनेट नाही मिळालं, काय सांगाल?
हिंदी में मुख्यमंत्र्यांनी काही कान उघडणी केली का?
हा निर्णय माझ्या पक्षाच्या नेत्यांचा आहे. मी एक पक्षाचा कार्यकर्ता आहे. कार्यकर्त्याचं काम आहे की विभागातल्या समस्या मांडणं, कार्यकर्त्याचं काम आहे विभागाचा विकास लवकरात लवकर करून घेणं, या दृष्टिकोनातून चर्चा केली.
बाबा बाबा आपण
रखडलेल्या रखड रखडलेल्या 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 मंत्रिमंडळ विस्तारासंदर्भात काय मागणी केली?
कान उघडणी केली
नाही, या संदर्भात कुठली मागणी झालेली नाहीये. मंत्रिमंडळापेक्षा मुख्यमंत्र्यांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्राचा विकास, अनेक समाजाचा विकास, अनेक समाजाच्या भावनांचा आदर आणि समाजाला नेतृत्व देण्याचं काम हे करावं एवढीच विनंती आहे.
मामा, ज्या ठिकाणी मतदान कमी झालंय विधानसभेत
ज्या ज्या ठिकाणी लोकसभेमध्ये कमी मतं मिळाली कमी मतं मिळाली अशा ठिकाणी अशा आमदारांचा आम्ही समाचार घेऊ असं मुख्यमंत्री म्हणाले होते, ज्यांनी कामं नाही केली, असं काही घडलं का इथे? काय कान कान उघडणी केलीत का काही काही आमदारांची?
काही कानउघडणी किंवा काही त्यांना
ज्या विभागामध्ये, ज्या आमदाराच्या विभागामध्ये लोकसभेला मतं कमी पडली, हा आत्ताचा मतदारांचा जो कौल होता हा थोडा वेगळ्या दृष्टिकोनातून होता. तशा पद्धतीने विधानसभेमध्ये होणार नाहीये अशा पद्धतीने मुख्यमंत्र्यांनी गटनेते.
मुख्यमंत्री आणि शिवसेनेचे मुख्य नेते एकनाथ शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली आज शिवसेनेच्या सर्व आमदारांची बैठक वर्षा या निवासस्थानी पार पडली. या बैठकीला शिवसेनेचे विधानसभा आणि विधान परिषदेतील आमदार उपस्थित होते. अनुपस्थित असलेल्या आमदारांनी तशी पूर्वकल्पना पक्ष नेतृत्वाला दिलेली होती. या बैठकीत प्रामुख्याने लोकसभा निवडणुकीत मिळालेल्या यश अपयशाचा उहापोहा करून आगामी विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगाने पक्षाची रणनीती ठरवण्याबाबत प्रामुख्याने चर्चा करण्यात आली. देशभरात पाच मे रोजी झालेल्या नीट युजी परीक्षेत अनेक घोटाळे झाल्याची शक्यता समोर येत आहे. नीट युजी दोन हजार चोवीसचा निकाल चार जून रोजी घोषित झाला. त्यामुळे परीक्षेच्या निकालासंदर्भात अनेक प्रश्न उपस्थित होत आहेत. काही परीक्षा केंद्रांवर विद्यार्थ्यांना वेळ कमी दिला गेल्यामुळे ग्रेस मार्क्स देण्यात आले आहेत. त्यामुळे त्यांच्या मार्क्स आणि रँकिंगमध्ये मोठी वाढ दिसून येत आहे, असे कारण एन टी ए कडून देण्यात आले आहे. परंतु या संदर्भात कोणत्या सूत्रानुसार गुणांमध्ये वाढ केली आहे व किती विद्यार्थ्यांच्या गुणात वाढ केली आहे याबद्दलची स्पष्टता अद्यापही एन टी ए तर्फे देण्यात आलेली नाही. त्यामुळे विद्यार्थी पालकांमध्ये व शिक्षण क्षेत्रामध्ये या निकालाबद्दल प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. तसेच कित्येक विद्यार्थ्यांनी समाज माध्यमांवर पेपर आधीच प्रकाशित झाल्याची माहिती देत प्रश्नपत्रिका फुटीचे देखील आरोप केले आहेत. या सर्व विषयांना लक्षात घेता विद्यार्थ्यांचं कुठलंही नुकसान होऊ नये म्हणून अखिल भारतीय विद्यार्थी परिषदने सीबीआय चौकशीची मागणी केली आहे. या मागणीला घेऊन अभाविप आज देशव्यापी आंदोलन करीत आहेत.
ए बी व्ही पी मैदान में, ए बी व्ही पी मैदान में, नहीं किसी से भीख मांगते. नमस्कार, पायल किनाके, विदर्भ प्रांत मंत्री. आपल्याला माहिती आहे की नीट ही परीक्षा वैद्यकीय क्षेत्रातली सगळ्यात मोठी परीक्षा आहे. या परीक्षेच्या मध्ये एन टी एच्या थ्रू गोंधळ झालेला आपल्याला आढळून येत आहे. आपल्याला माहिती आहे की ही परीक्षा जी आहे ही खूप कठीण परीक्षा आहे. या परीक्षेमध्ये विद्यार्थी जे आहे हे वर्षभर अभ्यास कर अभ्यास करून बसत असतात. एका सेंटरवरच्या विद्यार्थ्यांना पैकीच्या पैकी मार्क्स मिळणं म्हणजे ठीक आहे, आपण असे गृहीत धरू शकतो की वेगवेगळ्या सेंटरच्या विद्यार्थ्यांना सातशे वीस सातशे वीस मार्क्स मिळतात, परंतु एकाच सेंटरवरच्या विद्यार्थ्यांना पैकीच्या पैकी मार्क्स मिळणं हे कुठेतरी संशयाची गोष्ट आहे. त्यामुळे हा प्रश्न एन टी एवर आपण निर्माण करत आहोत. त्यात दुसरी बाब म्हणजे हा जो रिझल्ट आहे हा चौदा जूनला लागणार होता, परंतु हा रिझल्ट असं विद्यार्थी परिषदेला म्हणायचं की जाणून या गोष्टीकडे नीट एक्झाम ज्या दिवशी लोकसभा निवडणुकीचं जे परिणाम यायचे होते त्या दिवशी म्हणजे चार तारखेला याचा रिझल्ट लावण्यात आला. हा रिझल्ट चार तारखेला म्हणजे दहा दिवसापूर्वी का लावण्यात आला? म्हणजे ह्या नीट सारख्या परीक्षेचा जे सगळं काही दृश्य आहे, आपण दृष्टी तिकडे न घालवता ह्या सगळ्या गोष्टीकडे दुर्लक्ष करावं, हा एन टी एचा एक सं एक जो त्यांचा केलेला एक कारभार होता. एन टी ए जी आहे आता जर लक्षात आलं तर एन टी ए जाणून बुजून काही विद्यार्थ्यांचा फायदा करण्यासाठी, काही विद्यार्थ्यांचा फायदा करून घेण्यासाठी बाकी विद्यार्थ्यांसोबत भ्रष्ट भ्रष्टाचार करून राहिली आहे, बाकी विद्यार्थ्यांचा स्कॅम करून राहिली आहे, बाकी विद्यार्थ्यांचा भविष्यासोबत खेळ करून राहिली आहे. या एन टी एला तुरुंगात पोहोचवण्यासाठी आणि नीटच्या विद्यार्थ्यांना न्याय मिळवून देण्यासाठी आणि या झालेल्या प्रकरणाची कारवाई सी बी आय जाचद्वारे होण्यासाठी आज इथे अखिल भारतीय विद्यार्थी परिषद विदर्भ प्रांत आणि नागपूर महानगर आंदोलन निदर्शने करून राहिलेली आहे. आणि एवढंच नाही, इथेच नाही तर या देशाची, या देशाच्या भवितव्याची, जसं की आपण म्हणतो डॉक्टर हे देशाचे देव देव म्हणून आपण पूजतो, तर या लोकांची परीक्षा, या लोकांच्या परीक्षेमध्ये असा गोंधळ जर आढळून येत आहे तर विचार करा पुढच्या दृष्टीने त्यांचं भविष्य आणि त्यांच्या सोबत सोबत आपल्यासारख्या जनसामान्याचं भविष्य काय आहे हा सुद्धा प्रश्न निर्माण होत आहे. यावर सी बी आय जाच झाली पाहिजे आणि तुरुंग कार्य कारवाई झाली पाहिजे सी बी आय जाच करून. ही मागणी विद्यार्थी परिषद आज पूर्ण विदर्भ प्रांतभर निदर्शने करून करत आहे. तसंच महामंत्री याज्ञवल्क्य शुक्लजी यांच्या मा यांच्याद्वारे सुरतमध्ये देशाच्या विद्यार्थ्यांची सुरत आणि देशाची सुरत बदलली पाहिजे म्हणून तिथून या आंदोलनाचा सुरुवात झाली आहे. पायल किनाके, विदर्भ प्रांत मंत्री, अखिल भारतीय विद्यार्थी परिषद.
लाखोंचे दागिने चोरणाऱ्या चोरट्याला राजस्थानमधून अटक करण्यात आली आहे, तर त्याच्याकडून एक कोटी सव्वीस लाखांचे दागिने हस्तगत करण्यात आले आहेत. ठाण्यातील विरासत या ज्वेलर्स दुकानात ऑफिस बॉय म्हणून काम करताना त्याच ज्वेलर्स दुकानातील सोने चोरी करून तीन ते चार महिने परराज्यात इतरत्र फिरून चोरी केलेले दागिने विकून मिळालेल्या पैशातून अहमदाबाद येथे स्थायिक होण्याचा मनसुबा मनाशी करणाऱ्या विशाल सिंग कानसिंग राजपूत या चोरट्याला ठाणे शहर पोलीस दलातील नौपाडा पोलिसांनी राजस्थानच्या माउंट अबू पर्वत येथून अटक केली आहे. याच दरम्यान वेषांतर करून त्याच्या मुसक्या आवळत त्याच्याकडून चोरीस गेलेल्या सोन्याच्या दागिन्यांपैकी सुमारे एक कोटी सव्वीस लाख रुपये किमतीचे एक हजार सातशे पंचेचाळीस ग्रॅम सोन्याचे दागिने जप्त केले आहेत. तसेच त्याला येत्या बारा जून पर्यंत पोलीस कोठडी मिळाल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. फिर्यादी यशवंत पुनमिया यांचे विरासत ज्वेलर्स नावाचे दुकान असून तेथे ऑफिस बॉय म्हणून काम करणारा विशाल सिंग राजपूत याने त्यांचा विश्वासघात करून त्याचे ताब्यात विश्वासाने सिद्धार्थ ज्वेलर्स येथून विरासत ज्वेलर्स येथे आणण्यासाठी दिलेले दागिने विरासत ज्वेलर्स येथे न देता विरासत ज्वेलर्स येथून इतर सेल्समनची नजर चुकवून पुन्हा काही सोन्याचे दागिने अशा एकूण एक कोटी तीस लाख चौदा हजार सातशे वीस रुपये किमतीचे दागिने चोरी केले अशी तक्रार अकरा मे दोन हजार चोवीस रोजी नौपाडा पोलीस ठाण्यात दाखल केली. त्यानुसार तपास अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक मंगेश भांगे यांनी या गुन्ह्याचा तपास करताना विशाल सिंग याने त्याच्या साथीदारांसह अशाच प्रकारे रोख रक्कम चोरी केल्याप्रकरणी मुंबईतील एल टी मार्ग पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल असल्याची माहिती मिळाली. दरम्यान विशाल सिंग याने दागिने चोरी केल्यानंतर त्याने त्याचा मूळ गावचा पत्ता पोलिसांना मिळू नये म्हणून त्याने ज्वेलर्स दुकानात असलेले त्याचे आधार कार्ड व इतर कागदपत्र चोरून नेली होती. तसेच तो वापरत असलेला मोबाईल क्रमांक हा सांगली येथील माथाडी कामगाराच्या नावावर असून फोन बंद असल्याने त्याचा शोध घेण्यासाठी अडथळे निर्माण होत होते. त्यामुळे विशाल सिंग हा मूळ कोणत्या ठिकाणचा राहणारा आहे येथून तपासाची सुरुवात झाली. त्याचा शोध घेण्यासाठी ठाणे शहरातील तसेच इतर ठिकाणावरील सुमारे शंभरहून अधिक सीसीटीव्ही फुटेज तपासले असता तो सराईत गुन्हेगार असल्याचं समोर आले. त्यातच त्याने ठाणे शहर ते वसई रोड जाण्याकरिता आठ ते दहा रिक्षा बदलून प्रवास केला. याशिवाय त्याने एका हिंदी सिनेमामध्ये पुरावा नष्ट करण्याची पद्धत पाहून त्याप्रमाणे अहमदाबाद येथे जाण्यापूर्वी पोलिसांची दिशाभूल करण्यासाठी त्याच्याकडील मोबाईल हा त्याने मुंबईच्या दिशेने जाणाऱ्या एका ट्रकमध्ये टाकून देत तो अहमदाबादकडे रवाना झाला. त्यानंतर वसई रोड येथून अहमदाबाद गुजरात येथे बसने गेला. तो फरार असताना याच काळात तो जैसलमेर, पालनपूर, जोधपूर, डिसा, बिकानेर, उदयपूर, जयपूर, माउंट आबू पर्वत, अहमदाबाद, बनासकांठा, गुजरात, राजस्थान अशा वेगवेगळ्या ठिकाणी रात्री बसने प्रवास करून दिवसभर एखाद्या निर्जन ठिकाणी जाऊन फिरत असे. अशा प्रकारे तो पोलिसांना गुंगार देण्याचा प्रयत्न करत होता. तर पोलिसांनी त्याच्या नातेवाईक, पत्नी व मित्रमंडळांची हालचालींवर लक्ष ठेवून त्याचा शोध घेत असताना दोन जून दोन हजार चोवीस रोजी तो राजस्थान येथील माउंट आबू पर्वत येथे असल्याची माहिती नौपाडा पोलिसांना मिळाली. त्यानुसार पोलीस पथक रवाना झाले. तो उदयपूर येथून माउंट आबू येथे आला असून जंगलामध्ये लपलेला आहे अशी माहिती मिळताच पोलिसांनी वेषांतर करून जंगलामध्ये शोध घेताना तो अबू पर्वताच्या एका भागात दिसताच पोलिसांनी त्याला पकडले. त्याने सदर गुन्हा केल्याची कबुली दिली असून त्याच्याकडून चोरीस गेलेल्या सोन्याच्या दागिन्यांपैकी सुमारे एक कोटी सव्वीस लाखांचे सोन्याचे दागिने जप्त करण्यात आले आहेत अशी माहिती पोलिसांनी दिली आहे.
दिनांक दिनांक अकरा मे दोन हजार चोवीस रोजी विरासत ज्वेलर्सचे जे मालक आहेत यशवंत पुनमिया यांनी फिर्याद दिली की त्यांच्या दुकानामध्ये ऑफिस बॉय आणि सेल्समन म्हणून विशालचंद राजपूत म्हणून विशाल सिंग राजपूत म्हणून जो काम कामगार कामाला होता, त्यांनी त्यांच्या दुकानातून विश्वासघात करून जवळपास अठराशे सात ग्रॅम वजनाचे दागिने ज्याची किंमत साधारणतः एक कोटी तीस लाख रुपये आहे ते चोरी केलेले आहेत. तर या संदर्भात आपण नौपाडा पोलीस स्टेशन येथे गुन्हा रजिस्टर क्रमांक सहाशे एक्केचाळीस ऑब्लिक दोन हजार चोवीस हा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि त्या त्या गुन्ह्याचा तपास नौपाडा पोलीस स्टेशनचे गुन्हे प्रकटनीकरणाचे अध्यक्ष सॉरी अधिकारी जे आहेत ते सपोनी मंगेश भांगे यांनी सदरचा गुन्ह्याचा तपास केलेला आहे. तर सदर सदर गुन्ह्याचा तपास करत असताना आरोपीची माहिती जेव्हा आम्ही काढली तर असं लक्षात आलं की आरोपीवरती पूर्वी देखील एल टी मार्ग पोलीस स्टेशन येथे एक चोरीचा गुन्हा दाखल आहे आणि आरोपीचा शोध घेत असताना आम्ही जवळपास शहरातील ठाणे शहरातील शंभरहून अधिक C C T V footage तपासले. तर सी सी टी व्ही फुटेजमध्ये असं निदर्शनास आलं की आरोपी हा जवळपास ठाणे ठाणेपासून त्यांनी वसईपर्यंत प्रवास केलेला आहे आणि जवळपास त्यांनी आठ ते दहा रिक्षा बदलल्या आहेत. तसेच त्यांनी राज्याबाहेरही प्रवास केलेला आहे. तर गुजरात आणि राजस्थान येथे देखील त्याने गेल्याचा निदर्शनास आलेला आहे. तर गुन्ह्याचा तपास करत असताना सपोनी भांगे जे आहेत त्यांना अशी माहिती मिळाली की आरोपी जो आहे तो माउंट आबू परिसरात लपून बसलेला आहे. तर त्या अनुषंगाने आम्ही माउंट आबू परिसरात त्यांनी आरोपीचा शोध घेतला आणि आरोपी जो आहे तो माउंट आबू परिसरातील जंगलामध्ये वेषांतर करून राहत होता. दिवसा तो वेषांतर करून राहत असे जंगलामध्ये आणि रात्री तो बसने प्रवास करत असे. आरोपीची विशेष मोडस अशी होती की त्याने लॉजवर कधी तो राहिलेला नाही किंवा त्याचा मोबाईल त्यांनी वापरलेला नाही. त्याने त्याचा मोबाईल जो आहे तो त्याने मुंबईमधूनच एका चालत्या ट्रकमध्ये त्याने ठेवलेला होता, जेणेकरून पोलिसांना त्याचं वेगळं लोकेशन मिळेल. परंतु अत्यंत शिताफीने आमची तपासाची टीम जी आहे मंगेश भांगे आणि त्यांची टीम यांनी अत्यंत शिताफीने त्याला माउंट आबू परिसरातून ताब्यात घेतलेला आहे आणि त्यांनी चोरी केलेल्या मालापैकी जवळपास पंच्याण्णव टक्के मुद्देमाल सतराशे सतराशे पंचेचाळीस ग्रॅम मुद्देमाल जो आहे एक कोटी सव्वीस लाखाचा तो हस्तगत करण्यात आलेला आहे.
त्याला किती दिवसाची कोठडी आहे पोलीस?
त्याला सात जून रोजी अटक करण्यात आलं होतं आणि बारा जूनपर्यंत पोलीस कोठडी आहे.
त्याचा जुना काही बॅकग्राऊंड आहे का?
आरोपीवरती एक पूर्वीचा दोन हजार सोळाचा एल टी मार्ग पोलीस स्टेशन येथे चोरीचा गुन्हा दाखल आहे.
मॅडम, यापूर्वी त्यांनी चोरी केली होती त्याच्या त्याच्याबरोबर
अशा
नाही, सध्या सदरचा गुन्हा त्यांनी एकट्यानेच केलेला आहे.
मॅडम, असे जे कामगार या ठिकाणी कामाला ठेवतात त्याबद्दल ज्वेलर्स असोसिएशनला काय आवाहन कराल?
ज्वेलर्स असोसिएशनला माझं हे आव्हान आहे की त्यांनी कोणतेही कामगार कामावर ठेवताना कृपया तरी पार्श्वभूमी तपासावी, जेणेकरून अशा घटना टाळता येतील.
मॅडम, मागे देखील आपल्या हद्दीत अशाच प्रकारची खबरदारी घेतली पाहिजे.
मालकांनी मी असं त्यांना आवाहन करेन की पोलीस व्हेरिफिकेशन करावं. त्यांच्याकडे जे कामगार आहेत त्यांचे काही गुन्हेगारी रेकॉर्ड वगैरे पूर्वीचं आहे का, त्यांनी असे काही प्रकार केलेत का, जेणेकरून ज्या अशा होणाऱ्या घटना असतील तर टाळता येतील.
पण आरोपी शिक्षण काय होतं?
आरोपी हा दहावी शिक्षण झालेलं आहे त्याचं.
हिंदी घे.
जे मैत्री जपतात त्यांचाच घात भाजप करते, आम्हाला साथ त्यांचा केला आम्ही घात, हे भाजपचं ब्रीदवाक्य आहे, असा टोला आदित्य ठाकरे यांनी भाजपला लगावला आहे. दोन हजार एकवीसला हे काम सुरू केले होते, हे मविआ सरकारचे काम आहे. पहिला टप्पा पूर्ण झाला आहे. अनेक राजकीय पक्षाने अडथळे निर्माण करण्याचे प्रयत्न केले, आताही करत आहेत. काही असेल तर सांगा, पण कामाचा वेग कमी करू नका. बीपीटी येथे देखील पाठपुरावा करणार आहेत. पुढील दोन तीन टप्पे पूर्ण लवकरच होतील, असेही वक्तव्य आदित्य ठाकरे यांनी यावेळी केले.